थोडासा ड्रिंक ब्रेक घेतला, पाणी पिऊन घेतलं. एकूण वातावरण हे असं आहे, पूर्ण धुका धुका. वरूनच चढलो याच्यावर खाली असं. चहा घ्यायला थांबलं, आपण चहा घेऊ आणि एक पाच मिनिटात आपण इथून. नमस्कार मंडळी, सर्वात आधी चिंचवडमधून बासष्ट किलोमीटर आणि पुणे सातारा हायवेवरून कापरहोळमधून उजवीकडे फक्त सात किलोमीटर अंतरावर असलेला हा सुंदर नेकलेस पॉईंट पाहून आपण आजच्या राईडला सुरुवात करू. नेकलेस पॉईंटपासून फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर भोरकडे जाताना रस्त्याला उजवीकडे हे भाटघर धरण आणि त्याचा सांडवा दृष्टीस पडतो. हे धरण येळवंडी नदीवर ब्रिटिश काळात एकोणीसशे अठ्ठावीस साली शेती पाणी पुरवठा आणि जलविद्युत निर्मितीसाठी बांधण्यात आले. हे जे समोर दिसतात ते एकूण एक्क्याऐंशी स्वयंचलित दरवाजे आहेत. पावसाळ्यात याचं सौंदर्य अतिशय विलोभनीय दिसतं. ऐतिहासिक महत्त्वाचे असे संस्थान असणाऱ्या या भोर शहरामधूनच वरंधा घाटाकडे जाणारा रस्ता आहे. एकूण वीस किलोमीटर अंतर असणारा हा डोंगरी रस्ता आहे. सह्याद्रीच्या उभ्या धारेवर असलेला कावळ्या किल्ल्याला दुभंगून देशावरून कोकणात उतरतो. जाताना आपण घाटाच्या समोरच्या डोंगरकुशीत गर्द झाडीत समर्थ रामदास स्वामींची Shivthar ghal पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांची नम्र माफी मागून सांगतो, आज आपण ड्रायव्हिंग सीटवर नसून मागील पिलियन सीटवरून या राईडची मजा घेणार आहोत. तुफान पाऊस असल्याने मायक्रोफोनचा वापर न केल्याने व्यवस्थित आवाज येणार नाही, त्याबद्दल खरोखर क्षमस्व. मी आणि माझा लहान भाऊ सुधीर असे दोघेजण आजची राईड करणार आहोत आणि अर्थातच सुधीर ड्राईव्ह करणार आहे. आजचा प्लॅन असा आहे, चिंचवडमधून भोरमार्गे वरंधा घाटातून आपण Shivthar ghal येथे जाणार आहोत. Shivthar ghal पाहून झाल्यानंतर खाली कोकणामध्ये मुंबई गोवा महामार्गाने महाड ते माणगाव आणि माणगावमधून Tamhini घाटातून परत चिंचवड. आजच्या राईडचा उद्देश फक्त निसर्गाची अनेक विविध मनोहारी रूपे जी फक्त पावसाळ्यात अनुभवली जाऊ शकतात ती आपण बाईकवरून पाहणार आहोत. त्यामुळं आवाजाकडे थोडे दुर्लक्ष कराल अशी अपेक्षा आहे. चला.
थोडासा ड्रिंक ब्रेक घेतला, पाणी पिऊन घेतलं. इथं हॉटेल खाली पडलेलं होतं इथं थोडंसं, कारण कंटिन्यू पाऊस आहे बारीक बारीक बारीक. आणि पाठीमागं माझ्या बघताय पाण्याचं मस्त व्ह्यू आहे एकदम. धुकं धुकं झालंय कारण बारीक बारीक पाऊस चालू आहे. चला निघूया आता पुढे. आपण वरंधा घाटाच्या जवळजवळ अर्ध्यावर आलोय, मेन स्पॉट अजून पुढेच आहे. चला निघूया. हा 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 जन्नत जन्नत. छोटे छोटे धबधबे चालू झाले पावसामुळे.
लय भारी वाटते. आता पाऊस गेला ना अचानक.
हा.
इथं पाणी पिण्यासारखं आहे.
अच्छा. हा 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 थांबू थांबू दोन मिनिट. वा, हळू. हो हो हो. <laughs> अक्षरशः ढग उतरलेत ना, ढगातनं चालल्यासारखं वाटायला लागले.
इथं काहीच दिसत नाही, खाली तर काहीच दिसत नाही. झिरो विजिबिलिटी, झिरो. एक नंबर. हळू हळू हळू, वा एक नंबर. थोडंसं कमी झालं धुकं आता, थोडं थोडं दिसायला लागलंय बाजू. चला चला, हळू हळू, एक नंबर. वा वा. सगळ्यात मोठा आहे बरं हा धबधबा. वा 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 वा, हो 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 हो, एक नंबर.
काढायला पाहिजे.
हो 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 हो. एकूण वातावरण हे असं आहे पूर्ण धुक्या धुक्यामध्ये. आणि आपण आता टॉपला आले. हे हॉटेल स्वप्नील आहे. इथं आता पिठलं भाकरीचा आनंद घेऊ आपण. गाडी समोर उभी केली, तुला जबरदस्त धुकं दिसतंय. बॉक्स राहू दे इथंच ना, पाणी मला नाही वाटत जात असतं.
नाही
हं?
नाही
हा, हे हा मेन टॉप आहे त्याचा. बघा खाली कुठे इथं मध्येच ऊन पडलंय बघ. चल, भरलाय आणखी ना गाडीचा.
हो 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 एक नंबर. हा, आता थोडा थोडा धबधबा दिसतोय बरं. तिथे थांबणं चुकीचंच आहे. वरूनच पडलं ह्याच्यावर, खाली जातोय. तरी सिंगल वाहतूक चालू ठेवली हे विशेषच म्हणायला पाहिजे, आहे ना?
हम्म. हा हा हा.
हा.
मला हे खतरनाक काम आहे बरं का.
हा.
कोसळून बिसळून आहे का?
वरून काय पडलं की डायरेक्ट हे उंच सर्वात खोल दरी इथं आहे मला वाटतं.
सगळ्यात बोलायचं
हम्म. इकडे आज खूप धुकं जास्त आणखी. ह्या बाजूला तर धुकं डोंगरा डोंगरामुळे अडलं इथं. त्या बाजूला खूपच आहे. दिसत नाही का पुढचं काय? मोकळी. हे आता नवीन काम केलेलं आहे हे बाजूने.
हो ना. हा, खूप नाला बिला पण.
हा, कामं चालू आहे. हो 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 हो. धुकं हटल्यानंतर इतकं सुंदर दृश्य दिसतंय खाली. वा. आणि हे घाटाचे अजून कामं चालूच आहेत. तरी घाट चालू आहे हे काय नसे थोडके नाही का? बापरे, फारच उंचावरून येतोय हा.
अरे होय होय होय.
खूप उंचावरून येतोय. हा हा गाडी. बापरे, कुठून येतोय तो? छोटासाच आहे पण खूप उंच आहे. चलो. सांगायचं तुम्ही घ्या. सरळ घसरतोय अक्षर, बघू कुठून घसरले बघ.
हा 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 हा.
हो, हे बांधून पण हं, हे बांधलेलं सगळं पडलंय खाली. बांधून सुद्धा घसरतोय.
आता किती वर्षात ते पाणी मुरत असेल ते.
नगरात काय शिवथरघळकडे सहा किलोमीटर.
तर इकडे जायचं का?
हा, राईटला चल. या शोधाचं पाऊस जस्ट थांबल्यामुळं सगळे धबधबे बघा कसे मोठे मोठे, पूर्ण डोंगरात छोटे छोटे आणि हा मधला मोठा दिसतो. मला वाटतं हाच शिवथरघळच्या इथे येत असणार आहे. वाव, हा तो शिवथरघळ बघ, तिथंच तिथं जायचं आपल्याला.
हे Shivthar ghal आहे.
हा तोच धबधबा पडतो, तो मोठा येतोय तोच खाली येतोय बघ.
हेच खाली यायचं.
वा. महाडपासून तीस किलोमीटर तर पुण्यापासून एकशे दहा किलोमीटरवर असणारी ही Shivthar ghal सर्व बाजूनी उंच पर्वतामध्ये वाघजाई दरीच्या कुशीत आहे. या घळीला समर्थ रामदास स्वामी सुंदर मठ असं म्हणत असत. Shivthar ghal आणि आजूबाजूचा परिसर चंद्रराव मोऱ्यांच्या जावळी वतनात मोडत असे. जावळीचे मोरे विजापूरकरांचे वतनदार होते. घनदाट अशा जावळी खोऱ्यामुळे मोरे वरचढ झाले होते. त्यामुळे सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा प्रदेश ताब्यात घेतला. नंतर लगेच सोळाशे एकोणपन्नास मध्ये समर्थ रामदास येथे वास्तव्यास आले.
दिसलो का?
त्यांचे वास्तव्य इथे जवळपास अकरा ते बारा वर्षे होते आणि याच कालावधीत त्यांनी दासबोध हा ग्रंथ इथे लिहिला. हा शिवथरघळचा धबधबा आज मला पहिल्यांदा बघायला मिळाला. दोनदा आलो होतो तेव्हा पाणीच नव्हतं. पण ह्या पायऱ्यावरून आपल्याला घळीमध्ये दर्शनाला जायचं. जबरदस्त पडतोय, केवढा आवाज येतोय. आणि चल बापरे, ही आहे Shivthar ghal. श्री समर्थ रामदास व कल्याण स्वामी यांच्या मूर्तीची स्थापना. बापरे, हा आवाज आवाज ऐकून सुद्धा छाती ढब दडपल्यासारखी होती अक्षरशः. आणि या इथं दर्शन घेऊ. स्वामी समर्थांनी दासबोध ग्रंथ इथं बसून या घळीमध्ये बसून लिहिलाय.
वरचा खडक सुद्धा असा धड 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 आवाज आल्यासारखा वाटतोय. बापरे, अक्षरशः भीतीदायक आवाज आहे हा. त्यात आवाज असा ह्या गलीमध्ये येऊन असा आपटला जातोय आणि कानावर पडतोय.
शिवथरघळपासून मेन रोडला लागल्यापासून आपला तुफान पाऊस चालू आहे. हे बघा, नदी पूर्ण भरून वाहते. नदी मला माहिती गच्च भरून वाहते. मुंबई गोवा हायवे पासून माणगाव पर्यंत जायचं आपल्याला. माणगावच्या इथून ताम्हिणी घाटाला सुरुवात होईल. ओ बापरे, समोर धबधबा बघितला केवढा मोठा.
चला जा
इकडे
राईट.
माणगाव निजामपूर, निजामपूरवरून Tamhini ghat आणि ताम्हिणी घाटातून पुणे असा प्रवास असणार आहे आपला. आता वाजले चार.
जुळे एम I D सीतून पुढं आल्यानंतर हा आडवा रोड लागतो, मग राईटला वळल्यानंतर Tamhini ghat. हे जे माझ्या पाठीमागं बघताय हे डोंगर आहेत, त्या डोंगरांच्या मध्ये धबधबे वगैरे दिसत आहे. ह्या डोंगरामध्येच Tamhini ghat आहे. आता राईटला वळल्यानंतर आता Tamhini ghat आपल्याला सुरू होईल थोड्याच वेळात, एक दोन मिनिटात. या फाट्यावर चहा घ्यायला थांबलं, इथून चहा घेऊ आणि एक पाच मिनिटात आपण इथून निघू. किती वाजले रे? सव्वा चार वाजलेले आहेत. आपल्याला पुण्यात पोचायला किमान दोन अडीच तास लागणार आहेत. हे चहा घेऊन लगेच निघू.
ही फौज कशी बसली बघा, अक्षरशः कितीतरी धबधबे वरनं दिसत आहेत, मोजूच शकत नाही इतके धबधबे दिसतात वरून. वा, लय मोठा धबधबा. हो वा, काय पाहिजे बऱ्याच ठिकाणी आहे ना उतरलेत जमिनीवर, है ना? वा, एक नंबर. हो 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 हो, नंबर. <laughs> फुल जोरात हा. वाव, हा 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 हा, एक नंबर. कुठून वरून येतोय बघ.
तेव्हा तिथं दरड कोसळली, तिकडनंच कोसळले डायरेक्ट. हो, कुठनं सरकत आले पूर्ण. हा ना. वा,
अरे डोंगर अजब आहे पण अजब डोंगर आहे बघ की.
हा बघ ना फक्त.
प्लास्टिक केलंय
आणि गवत कसं त्याच्यावर असं सरळ खालचं.
इथं खालनं दिसत होतं प्लास्टर केलेलं.
वाव, काय धबधबे आहेत, एक नंबर रे. चल, इथं थांबायला अलाउड नाहीये. हो, हा तर पूर्ण पुढचा भाग निसटल्यासारखा वाटतोय की नाही. हो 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 हो, वाव, एक नंबर. हा, हे कसलं पण निसटल्यागतच वाटतंय सगळं ना. हा, इथं पण झालाय ना कार वॉशिंग पॉइंट माळशेज सारखा.
चल चल चल.
हे हो, हा हा, हा पण मस्त आहे. सुरू झालाय आता. आता डोंगर वगैरे दिसायचे बंद झाले पूर्ण. चल, थोडं लय त्रास पडतोय.
नाही का रे इकडे?
तर मंडळी, हे आहे मुळशी धरण आणि इथे ताम्हिणी घाटाचा शेवट झाला. इथून पुढे पुणे आणि त्याचं ट्रॅफिक जे माझ्याप्रमाणे तुम्हालाही आवडत नसणार, त्यामुळे हा व्हिडिओ इथेच संपवतो. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला असल्यास तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत फिरता येतंय तोवर फिरत राहा. धन्यवाद.